वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू.
महाराष्ट्र राज्यातून अ, राज्यस्तरीय कोच भुसावळमध्ये आणावे. नमस्कार, मी अभय आखाडे, अ, आई फाउंडेशनचा सचिव या नात्याने मी सर्वात प्रथम ताईंना युवा आणि युवा कल्याण आणि क्रीडा राज्य मंत्रिपदाबद्दल त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना मी आपल्या माध्यमातून मी ताईंना एक अ, विनंती करू इच्छितो की त्यांनी क्रिकेट असो, कबड्डी असो, खो खो असो किंवा बॉक्सिंग असो, त्यांनी रा महाराष्ट्र राज्यातून अ, राज्यस्तरीय कोच भुसावळमध्ये आणावे आणि युवा पिढींना मार्गदर्शनासाठी आणि रोजगारासाठी कार्यासाठी त्यांना आणून द्यावे, जेणेकरून आपले युवा जे बेरोजगार फिरतात आहे तर त्यांना कुठंतरी या क्रीडाच्या माध्यमातून, या स्पोर्ट्सच्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध होईल. कारण की बॉक्सिंगच्या माध्यमातून बरेचसे रेल्वे कर्मचारी लागलेले आहेत, क्रिकेटच्या माध्यमातून, खो खोच्या माध्यमातून लागलेले आहेत. आणि माझी तर हीच अपेक्षा आहे ताईकडून की महाराष्ट्रामध्ये भुसावळ जे शहर आहे, रावेर मतदारसंघामध्ये ताईच्या हद्दीत आहे आणि ते भुसावळ शहर जे आहे त्यांनी हा केंद्रबिंदू पूर्ण देशासाठी आ, निर्माण करावा अशी ताईकडून अपेक्षा आहे मला आणि ताई त्याच्यावरती खरे उतरणार पण आहे. पण ताईंना मी एकच सांगू इच्छितो की त्यांनी खेडोपाडी अ, गावातून पहिले अ, मैदानं तयार करून तिकडून अ, स्पोर्ट्सचे विद्यार्थी घडवावे आणि तिथून गावापासून तर शहरापर्यंत त्यांनी स्पोर्ट्ससाठी भरपूर काही कार्य करायला पाहिजे. आणि क- युवा कल्याणासाठी जे बेरोजगार, जे शिक्षित सुशिक्षित मुलं आहे त्यांना रोजगार उपलब्ध कसं होईल आणि सर्वात जास्त भुसावळ शहरातील बेरोजगारांना रोजगार मिळेल. कारण की आता आजची ज्या परिस्थितीमध्ये भुसावळचे जे वातावरण आहे ते भरपूरच अ, वेगळ्या पद्धतीचं आहे. कुठेतरी शिक्षण भरपूर झालेलं आहे पण रोजगार नाही आहे, तर मुलं जे युवा पिढी जे आहे ते योग्य दिशेने वाटचाल करत नाही आहे. त्यांचं कुठेतरी मार्गदर्शन नक्की हवं आहे. या ताईच्या माध्यमातून कुठंतरी हजारो लाखो परिवार बसतील आणि याच्यामुळे या ताईंना खूप चांगला अ, लोकांचा प्रतिसाद मिळेल आणि ताईकडून हीच अपेक्षा आहे. उद्या ते येणार आहे. भुसावळ शहरांना आव्हान करतो की ताईंचं स्वागतासाठी सर्वांनी यावं आणि जो जिल्ह्याला मान मिळालेला आहे तो ताईंच्याबद्दल मिळालेला आहे, मी असं इथं इथं सांगू इच्छितो. धन्यवाद.
समझ बैठे थे इसके एक वार से सब कवर में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. क्या मैं क्या, हट जा हट जा, सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से, उठे फाड़ फाड़ के समा.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कवर में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. क्या मैं क्या, हट जा हट जा, सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से, उठे फाड़ फाड़ के समा.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कवर में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. क्या मैं क्या, हट जा हट जा, सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से, उठे फाड़ फाड़ के समा.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय.
आपला आला बैलगाडा, कशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा? कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
बाळा जो दो रे जो, बाळा जो दो रे जो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.